आज काय 10,000ची पार्टी आहे का नाही?
आज पूजाचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे, स्वयंपाकाची सुरुवात केली मी. भात लावला आहे कुकरमध्ये आणि इकडे शेगडीवरती कांदे भाजत ठेवलेली आहे, इकडे कणिक भिजवलेली आहे. आता मी शेवग्याची भाजी बनवते काळ्या मसाल्याची. तर चला, भांडे वगैरे मग अशी मी घासली, मीच घासली. बोट ओलं झालं होतं माझं, पण परत मी पट्टी बांधली आहे. तर हे बघा, पूजा आली असती पण मग मी तिला काही बोलवलं नाही. म्हटलं चला थोडीशी भांडी होती घासून घेतली आणि कांदे पण आता भाजले इथे. थोडंसं खोबरं आहे ना किसलेलं, ते भाजून घेते भाजीसाठी. आणि लसूण सोलला खूप सारा, तर खूप बारीक बारीक पाकळ्या होत्या ना, लसूण सोलताना नखाची खूप आग होते, पण नवीन लसूण आहे ना त्यामुळे ओला होता ना तो एवढा सोलला मी बसल्या बसल्या मगाशी.
कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला, तर काल खूप साऱ्या ताईंनी छान छान मस्त कमेंट पण केलेले आहे. सर्वांच्या कमेंटला मी रिप्लाय पण दिला आणि तुमचे सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही अर्चनाच्या पूजाच्या व्हिडिओला पण लाईक करताय, कमेंट करताय, तर खरंच खूप छान वाटतंय. दोघींचे पण व्हिडिओ मस्त चालताय. आता सध्या त्यांचे 10,000 सबस्क्रायबर लवकरच होतील. खरं तर आमच्या फॅमिलीमध्ये सर्वात आधी यूट्यूब चॅनल मीच चालू केला होता आणि आमच्या सिन्नरसारख्या गावामध्ये यूट्यूब चॅनल चालू करणं म्हणजे माझ्यासाठी ना एक मोठा टास्क होता, चॅलेंज होतं. कारण याआधी कधीही कोणीही सिन्नरमध्ये यूट्यूबर नव्हता आणि माझ्यानंतर बरेचसे यूट्यूबर झाले पण ते एवढे काही अजून सक्सेस झालेले नाही आहे. पण माझ्या फॅमिलीमध्ये पूजा आणि अर्चना फेमस होत्या, म्हणजे सर्वांनाच त्या आवडायच्या, म्हणून त्या आहे ना खूप लवकर यशाच्या शिखरावरती पोहोचल्या आणि अजून पण माझ्याही पुढे जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आता माझ्या व्हिडिओमधून त्यांना बरंच काही शिकायला मिळालं. पहिले तर मी कॅमेऱ्यासमोर यायची तर मला व्यवस्थित बोलता पण येत नव्हतं, पण त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये बोलून बोलून सवय झालेली आहे. तर काल परवाच एका ताईंनी अर्चनाला कमेंट केली की सुवर्णा ताईंपेक्षा तुझा आवाज छान आहे आणि त्याला लाईक पण बऱ्याच आलेल्या आहे. तर मला तेव्हा कुठेतरी असं वाटलं की आपण सर्वांना सपोर्ट करतो. इतक्या दिवस आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली म्हणायची की ताई तुमचा आवाज खूप छान आहे, तुम्ही खूप गोड बोलतात, पण आता माझ्या भाऊजाईमध्ये माझ्यामध्ये फरक केला जाईल इथून पुढे. तर खूप काही गोष्टींचा मला सामना करायचा आहे. ही तर फक्त एक सुरुवात आहे, पण इथून पुढे खूप काही निगेटिव्ह कमेंट पण येणार आहे.
तर आम्ही त्याच्याकडे लक्षही देणार नाही. कितीही निगेटिव्ह कमेंट येऊ, पण आमच्यामधलं प्रेम कधीही कमी होणार नाही. आम्ही जिथे आज आहोत तिथेच राहू, पण तुम्ही काही अशा कमेंट करू नका की ज्यामुळे आमचं मन दुखेल. तशी तर माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे. आजपर्यंत तुम्ही मला खूप सपोर्ट केला, खूप समजून घेतलं, तसंच यापुढेही समजून घ्या. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडायचे, तुम्ही माझ्या व्हिडिओमधून अर्चनाला आणि पूजाला बघायचे, मी त्यांना तुम्हाला दाखवायची, म्हणून आज तुम्हाला त्यांचे व्हिडिओ बघायला मिळत आहे. कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई अर्चनाला व्लॉग चालू करायला सांगा, पूजालाही यूट्यूब चॅनल चालू करायला सांगा, आम्हाला रोज त्यांना बघायला आवडतं. म्हणून मग मी आज तुमची इच्छा म्हणून त्यांना यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलं. मला हे माहीत होतं की माझे व्ह्यूज कमी होतील, माझ्या चॅनलवरती पण याचा बराचसा परिणाम होणार आहे, तरी पण मी खूप मोठी रिस्क घेतली. आता तुमचं पण त्यामध्ये काही चुकत नाही, तुम्ही जे बघणार तेच तुम्ही बोलणार आणि तुमच्यासाठी 10-20 मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण आमच्यासाठी आमचं आयुष्य असतं जे आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. आम्ही काय करतो, कोणाकडे जातो, कोणाशी बोलतो, हे सर्व काही तुम्ही बघताय. पण तरी पण जाणून बुजून बऱ्याच ताई निगेटिव्ह कमेंट करतात, तर तेवढं फक्त टाळा, बाकी मला काही म्हणायचं नाही आहे. आणि प्रत्येकाच्याच काहीतरी पर्सनल गोष्टी असतात, त्यामुळे मी सर्वच काही तुम्हाला शेअर करू शकत नाही. आता माझ्या मोठ्या बहिणीचा वाढदिवस झाला तर हॉटेलला सर्वजण गेले होते, मला सांगितलं नाही, माझ्या मुलीला सांगितलं नाही, तर त्यात मला काही राग नाही आहे, कारण प्रत्येकाची फॅमिली आहे, प्रत्येकाला आनंद घेण्याचा, एन्जॉय करण्याचा अधिकार आहे. आणि घरातल्या घरात बड्डे होता, छोटासा बड्डे होता, फक्त जेवण करायला ते हॉटेलला गेले होते, त्यात कसला आलाय राग. तर ते गेले, त्यांनी एन्जॉय केला, मला काही वाटत नाही. पण खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या की तुम्हाला नाही बोलवलं, अर्चनाला, मला, पूजाला, आम्हाला सर्वांनाच कमेंट आलेलं आहे काल. पण तुम्ही एवढं काही मनावर घेऊ नका, आम्ही सर्वजण एकत्र राहतो, प्रेमाने राहतो, एकमेकांशी बोलतो. फक्त आता सध्या कुठे जाणं येणं जास्त होत नाही, त्यामुळे मग नाही गेले मी. आणि माझ्या बोटालाही लागलं होतं ना, तर मी हॉस्पिटलमध्ये गेली होती पट्टी करायला त्यावेळेस, त्यामुळे मग मला काही जमलं नाही. तर चला आता ह्या सर्व काही गोष्टी ना तुम्ही पण विसरून जा आणि रोजचे डेली व्लॉग नक्की बघा. अजून तुम्हाला काय काय छान छान बघायला आवडेल तसं मला कमेंटमध्ये सांगा. चला माझी भाजी पण आता होते, वाटण कढईमध्ये ना मस्त परतवून घेते मी. शेवग्याची भाजी याआधी पण मी तुम्हाला शेअर केलेली आहे, त्यामध्ये हळद आणि काळा मसाला फक्त मी टाकते, बाकी काही जास्त मसाले वापरत नाही. टोमॅटो वगैरे मी या भाजीला काही वापरत नाही, फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण मी केलेलं आहे तेवढंच टाकते. आणि शेवग्याची भाजी ना आरोग्याला चांगली असते, तर नक्की आठवड्यातून एकदा दोनदा खात जा. तर मला तर पहिले आवडत नव्हती, पण जशी मी ह्या पद्धतीमध्ये करायला लागले ना, मी आठवड्यातून एकदा तरी शेवग्याची भाजी आणते. आणि आमच्या घरामध्ये पहिले माझे सासू सासरे होते ना, तर ते मला पिठल्यातल्या शेवग्याच्या शेंगा करायला लावायचे, तर तशी पण ती भाजी खूप छान लागते, पण मला काळ्या मसाल्यातल्याच आवडतात, म्हणून मग मी अशा बनवते. आणि ही शेवग्याची भाजी जास्त घट्ट नसते, पातळच असते, तर खूप भारी लागते. तर आता इथे झालेली आहे, फक्त मीठ टाकायचं आणि 5-10 मिनटं आहे ना उकळून घ्यायची. तर बॉईल करताना पण मी यामध्ये मीठ टाकते, त्यामुळे थोडंसं टाकलं.
अचानक लाईट गेले आहे आमच्याकडे. पाऊस नाही आहे बाहेर तरी पण लाईट गेले. चला, भाजी तर मी टाकली कढईमध्ये. बॅटरी आणली होती मी मग अशी. आली का लाईट?
नाही बरं.
<laughs> फक्त 2 मिनिटासाठी लाईट गेली. राहुल, मला हळद देतो का रे काढून? हळद डब्यात थोडीच आहे. ही लाल मिरची पावडर आहे. यामध्ये धन, जिरे, ओवा, तेजपान, हिंग आणि हळद पण टाकलेली. रोजच्या रेग्युलर भाज्यांसाठी वापरतो आम्ही लाल तिखट. खूप छान मस्त रंग आहे मिरचीला पण. आणि आत्ताच फ्रेश कुठून आणलेली. तर ही 560 रुपये किलो. हा गोडा मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला आपला, गरम मसाला, हळद पावडर आणि यामध्ये मला धना पावडर भरायची आहे. मसाल्याचा डब्बा भरून ठेवला ना तर बरा पडतो. तर धना पावडर पण आपल्याकडे कुटलेलीच असते. आणि पुन्हा लाईट गेली आमच्याकडे. आत्ताच आली, परत गेली. काहीतरी काम चालू असेल कुठे. आणि इथं बघा, हळद पावडर, काळा मसाला, काश्मीरी मिरची पावडर अशा प्रकारचे पॅकेट आम्ही ना पॅकिंग करून ठेवलेले आहे.
त्याच्यावरती नंबर पण आहे इथे, कमी याच्यात नाही दिसणार.
<laughs>
इथं नंबर पण आहे
ऑर्डर करण्यासाठी.
हां, तर स्क्रीनवरती पण नंबर मिळेल तुम्हाला. नक्की सुवर्ण मसाले ऑर्डर करा.
आणि आता आम्ही स्वयंपाक झाला आहे, जेवण करून घेतो आणि त्यानंतर परत तुम्हाला भेटते. खूप गरम होतंय, भयंकर गरम होतंय राहुल.
हो ना.
हा ना, मला तर असं झालं वाट्यावरतीच उभं राहावं का काय.
बाहेर थंड आहे.
बाहेर थोडीशी हवा तर ती लागते, मस्त हवेची झुळूक लागते बाहेर. छान वाटतंय, थंडगार वाटतंय. पाऊस तर नाही येते पण खूप गरम होऊ राहिलंय सध्या. 4-5 दिवस झाले गेली पावसाचं वातावरण आहे आमच्याकडे नाशिक भागामध्ये. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की मला उद्या कमेंटमध्ये सांगा. पण गरम भयंकर होतंय. राहुल, किचनमध्ये उद्या पण पंखा लावून द्यायचा मला बरं का, फॅन.
हो मग तुझे मिस्टर आले हो.
हां, पप्पा कुठे गेले होते? बॅटरी आहे ना ही शेतातली आहे. इथं लावल्यामुळे ना किचनमध्ये पण उजेड पडतो आणि हॉलमध्ये पण. मिस्टर रोज नाईटला शेतामध्ये घेऊन जातात ही बॅटरी, तर ती मी आता चालू केली. आणि घड्याळामध्ये आता वाजले 10.
काय रे, बॅटरी लावली माझी.
मग लाईट गेली ना, तुमची बॅटरी चार्जिंग केलेली आहे ना?
मग.
न्यायची का? आता जाणार आहे का मळ्यात?
नाही नाही, रविवारपर्यंत आता दिवसाची लाईट आहे.
आज नाही ना? बरं, तर हे बघा 10 वाजले, खूप उशीर झाला आहे स्वयंपाक करायला, पण मला आता जेवण करून घेऊ आम्ही. पण जरा वेळ का बरं?
मला नाही जेवायचं बरं. जागा नाही.
पोटात जागा नाही. मिस्टर 4 वाजता जेवले होते, भूक नाही आहे. माझ्या आवडीची भाजी शेवग्याच्या शेंगा.
अरे बापरे, मी तर नाही खाणार.
छान मस्त इथे शेवग्याची ही काळ्या मसाल्याची भाजी झालेली आहे. वास खूप मस्त येतोय भाजीचा. मला तर असं झालं आहे आता मी कधी खाईल. चला मी जेवण करते एकदा. लाईटीचा काही भरोसा नाही कधी येते, पण मी माझं ताट बनवलं आहे आणि जेवते आता पुढे हॉलमध्ये बसून. आहे बॅटरी.
काटा केला वजन.
काय म्हणते मग?
अरे हा नळ टिपकतोय ना.
त्याचं काम करायला नळ फिट करणार बोलव ना कोणी.
हा ना.
तुझं जेवण झालंय का?
तुला या शेंगा आवडत नव्हत्या का?
नाही आवडते मला हे शेंगा.
म्हणजे तुला शेवग्याची शेंग माहिती नव्हती का मग?
नाही नाही, मी नव्हतं माहिती.
<laughs> अरे बापरे, एवढ्या शेंगा.
शेंगा आवडते मला. पोळी कुठे आहे का पोळी?
तिथंच आहे पाय.
सेल्फ सर्व्हिस म्हणते याला.
राहुल आता जेवायला बसलेला आहे आणि त्याला जेवताना आहे ना TV बघायला आवडतो, म्हणजे तारक मेहता बघता बघता तो जेवण करतो.
आवरलं का?
तुझं आवरलं का?
माझं झालं बाई आवरून, तुमचं आवरायला आले मी.
<laughs> फक्त भांडे घासायचे ग, सगळं आवरलंय मी.
हा का?
मग हे काय फरच्या वगैरे पुसून घेतल्या आहे, फक्त भांडे घासायचे.
स्वयंपाक वगैरे करायचा? आवरते आता.
अगं हे बघ, मी ना थोडं पाण्यात बोट घातलं,
पाण्यात नको घालू ते परत हे होईल, खराब होईल.
पण थोडंसं आहे ना असं हे झालेलं आहे म्हणून मग.
सुकू दे ते, ते सुकलं पाहिजे, ते पाण्यात नको जाऊ देऊ. हं, मी तुला काल पण फोन केला होता भांडे घासायला, काम नको करू म्हणून.
अगं पण असं बसून चालेल का? कालचे घासले ना मी भांडे.
कशाला घासले? मी फोन केला होता ना.
मी आता किचन आवरला, फरच्या पुसल्या, पाणी आलं ना. पाणी गेलं काय?
चालू आहे पाणी अजून.
चालू आहे ना. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. पूजाला बोलली की भांडे घासायचे थोडेसे, तर ती आली आहे भांडे घासायला. बाकी सर्व काही काम मी आवरलं घरातलं. कसं आहे, एका ठिकाणी बसून पण मला अजिबात राहत नाही, कारण अशी बसायची सवय नाही, काही ना काही काम करायची सवय आहे मला.
टिकली कुठे गेली?
अगं आंघोळ केली ना, आवरलंच नाही अजून काही, मेकअप वगैरे काहीच केला नाही.
आवर ना मग.
सकाळची मी आवरतेच आहे. घरातला थोडासा पसारा आवरला, काही वस्तू वरती ठेवल्या, खूप पसारा पसारा झाला होता घरामध्ये. इथला थोडासा कॉर्नर रिकामा केला, हा आवरला.
हा माठ इकडे ठेवला भरून, मिक्सर स्वच्छ घासून ठेवलं, फक्त हे भांडेच राहिले एवढे खरकटे, रात्रीचेच राहिले. मी खरकटं वगैरे सर्व काही काढून टाकलं होतं पण गोळा करून ठेवले. आणि नाश्ता बनवायचा आहे, मिस्टरांना सकाळी डब्बा दिला मी करून, भाजी पोळ्या, दूध तापवलं. पूजाला पण घरी काम असतं ना, त्यामुळे मग तिला बोलली की तुला वेळ असेल तर ये. मग ती आता आली भांडे घासायला आणि मी थोडंसं आवरते माझं, टिकली वगैरे लावते.
हम्म.
खूप साऱ्या ताईने विचारलं होतं की कोणती कट केलेली तुम्ही, तर ही स्टेप कट केलेली मी. तर करून करून
किती वर्षांपासून स्टेप कटच असते मम्मीची.
हां काय, आणि जास्त मोठे केस सांभाळायचा खूप त्रास होतो म्हणून मग मी ना स्टेप कट करते आणि छोटे केस असे मिडियम आवडतात मला.
हा, कायम.
आता मी आवरून आली आहे, थोडासा मेकअप केला आहे, तर थोडासा काहीतरी आता बनवते नाश्ता वगैरे. मिक्सरचं भांडं दे पण.
हा, देते.
सकाळी उठल्या उठल्या मी इथे ना एक ग्लासभर तांदूळ आणि त्यामध्ये मुगाची आणि उडदाची डाळ भिजत टाकली. राहुलला बऱ्याच दिवसांपासून आहे ना डाळ तांदळाचे उत्तप्पे खायचे होते, तर माझ्या काही लक्षातच राहत नाही डाळ आणि तांदूळ भिजत टाकायचं रात्रीला, मी विसरून जाते, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या टाकले. झाले का तुझी आंघोळ?
झाली आहे. आज कटिंग करायला जाणार आहे.
बरं बरं.
सगळ्या मावशी बोलत होत्या कटिंग नको करू की असे केस मस्त दिसतात, पण करावं लागेल थोडी कटिंग.
हां, थोडीशी कमी कर.
हो. आणि काय बोलत होते तुम्ही? हा व्हाईट सॉस पास्ता खायचा आहे मला.
अरे मी आता तांदूळ डाळ ही भिजत टाकलंय.
आणि मी तुला मदत करल.
अरे मी तुला आता उत्तप्पे करते,
मग ते एक नंबर आहे माझ्या हाताने करेल.
मग आता तेच खाईन, दुपारी करू मग ते पास्ता.
हा हा, पास्ता करू.
हो
आणि म्हणजे म्हणजे मी पण मदत करतो तुला करण्यात, रेसिपी करण्यात.
ओके, ठीक आहे ठीक आहे. खरं तर मला अजिबात आवडत नाही पूजाला सारखं सारखं बोलवायला, कारण ती जरी किती जवळ राहत असली तर आपल्याला ते पटत नाही प्रत्येक कामाला तिला बोलवायचं. तिला पण घरी काम असतं, तेही करायचं, आपल्याकडेही बोलवायचं. आणि आता चैत्र नवरात्री चालू आहे तर पूजा रोज सकाळी देवी भागवत वाचते ना, तर 2-2.5 तास तिला ते वाचन पण करावं लागतं. आता इथून जाऊन ती घरी स्वयंपाक पण करणार होती, त्यामुळे मग मला असं कोणाला त्रास द्यायला आवडत नाही, म्हणून मग मी काल भांडी वगैरे घासून घेतली. काल आई पण बोलली होती की 2-3 दिवस इकडेच जेवायला ये, स्वयंपाक करू नको म्हणजे भांडी निघणार नाही. पण तिथे पण अर्चनाला बरंचसं काम असतं, तिच्या मागे पण चकली, वेपर्स, मुलं सर्वच काही तिला बघावं लागतं. आणि सध्या आता एडिटिंग करणं, मोबाईलमध्ये शूट करणं ही पण कामं तिची वाढली आहे, त्यामुळे मग आईवर पण कामाचं प्रेशर येतं. म्हणून मग कोणालाच त्रास नको, आपला प्रॉब्लेम असतो तो आपल्यालाच माहीत असतो.
त्यामुळे मग मी माझं माझं करून घेते, जसं मला जमेल तसं करते. इथे माझी रेसिपी पण चालू आहे. फ्रूट कस्टर्ड बनवायचं होतं मला, बरेच दिवस झाले फ्रूट आणून ठेवले पण बनवायलाच वेळ नाही. डाळ तांदूळ पण इथे मी वाटून घेतले. यामध्ये ना आता चवीनुसार मीठ टाकायचं, एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक कापून टाकायचा. पूजाला मी कांदा टोमॅटो कापायला सांगितला होता तर तिने मला कापून दिला. आणि त्यानंतर यामध्ये ना लसूण, हिरवी मिरचीचं वाटण, जिरे टाकायचे. मी जिरे पूड टाकली, बाकी कोथिंबीर वगैरे असले तर टाकू शकता. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आणि छान मस्त पॅनवरती किंवा तव्यावरती हे उत्तप्पे करायचे. नुसते खायला पण छान लागतात आणि तुम्ही एखाद्या चटणीसोबत पण खाऊ शकता, रोज सकाळी नाश्त्यासाठी पण करू शकता. चला आता बाकीची सर्व काही कामं घरातली तर आवरली होती. स्वयंपाक सकाळी झालेला होता, मिस्टरांचा टिफिन झालेला होता, फक्त राहुलसाठी हे उत्तप्पे करायचे आणि मी पण हेच खायला. आता मला जास्त आवडत नाही, रात्रीची भाजी पण आहे शेवग्याची, ती मी खाणार आहे.
प्लेट घे ना खायला.
खायला.
एवढा छोटा पराठा कोणाला गेला?
अरे करून बघितला पहिल्यांदा, पहिला छोटाच असतो.
हो का? तुला पण घे एक टेस्ट, मला पण दे. मी गरम आहे, थांब.
खवय्या. अरे मला खायचं नाहीये. मी ही मम्मी बोलली केक खाऊन जा, मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे.
केक खाऊन जाय असं
खाऊन जा बुवा असं.
म्हटलं, केक खाऊन जा. आज काय 10,000ची पार्टी आहे का नाही?
हम्म.
आज पूजाचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे.
झाले ना, अजून होणार आहे. अजून 50 सबस्क्रायबर बाकी.
अगं होईल ना, पण थोडेच म्हणजे 1-2 तासात होऊन जातील ते पण.
काय माहिती.
बरोबर नाही?
लवकरात लवकर ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. <laughs> खूप गरम आहे, खूप छान झालंय मम्मी.
चांगलं झालंय का टेस्टला?
खाते का?
मला नाही आवडत, त्यालाच आवडतं.
हा, मला पण नाही आवडत. चल येते मी आता, मला स्वयंपाक करायचा आहे.
पार्टी आहे का नाही आज?
50 सबस्क्रायबर बाकी.
अगं केक बघ ना, त्याने आणून ठेवलाय तुझ्यासाठी.
हो का?
केक आणून ठेवलेला आहे.
अरे बापरे.
हा बॉक्स.
संध्याकाळी ये मग, झाले तर संध्याकाळी ये मग आपण सेलिब्रेट.
फुकटचे सबस्क्राईब भेटून कसं वाटतंय तुला?
एकदम छान
फुकटचे सबस्क्राईब भेटले आणि आता मस्त.
ए
असं नको बोलू का माझ्या मेहनतीचे.
नाही नाही, माझी मेहनतीची नाहीच आहे, सगळी मम्मीचीच मेहनत आहे, मम्मीमुळेच.
हा, कारण खूप खूप मावशींना माहिती आहे, एक एक दोन दोन वर्ष लागते 1000 सबस्क्राईब पूर्ण करायसाठी आणि हिला फुकट 10,000 सबस्क्रायबर भेटले, हिला डोक्यावर घेऊ नका.
बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे. <laughs> डोक्यावर घेऊ नका.
ए असं नको रे, असं नको म्हणू, जाऊ दे, सर्वांना तिला बघायला आवडतं.
येऊ का ग मम्मी?
हो हो हां, Bye bye.
येऊ का? Bye bye. परत ऐक ना, परत काही काम असलं, दुपारी भांडी घासायचं असलं तर फोन कर हं.
हो ठीक आहे ठीक आहे.
तसं मी फोन करेलच. बाय.
हम्म.
हे बघा, बोटातून अजून रक्त येतं आहे. जखम काही अजून बरी झालेली नाही आहे. थोडासा धक्का लागला ना तर लगेच बोटातून रक्त येतं. आता इथे फ्रूट कस्टर्ड मी खिडकीच्या हवेशीर ठेवलेलं आहे थंड व्हायला. आणि राहुलला बोली की टूप लावून बँडेज पट्टी लावून दे जरा वेळ, कारण मला फ्रूट पण कट करायचे होते, कारण ते बोट दिसेल ना तसं, त्यामुळे मग सध्या आता बँडेज पट्टीच लावते रेसिपी करेपर्यंत. नंतर मग ती काढून टाकेल आणि पुन्हा ड्रेसिंग वगैरे छान व्यवस्थित करून घेऊ. तर अशा प्रकारे लावली मी.
चला आता जेवण झालं आमचं. बोटाला आहे ना बँडेज पट्टी लावून घेतली मी, जरा वेळ लावली, मला रेसिपी बनवायची आहे त्यामुळे मग. आणि आता ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.